चंदगड येथे व्हॅलेंटाईन डे ला आई-वडिलांची पूजाचा अनोखा उपक्रम. नात्यांमधील जिव्हाळा आणि कृतज्ञतेचा संस्कारक्षम संदेश, पालकांच्या डोळ्यात आनंदाश्रू, सर्वधर्म समभावाचा प्रत्यय.
चंदगड येथे फादर अग्नेल स्कूलमध्ये व्हॅलेंटाईन डे निमित्त आई-वडिलांची पूजा हा अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. बदलत्या सामाजिक प्रवाहात नात्यातील जिव्हाळा, कृतज्ञता आणि संस्कार जपण्याचा संदेश देत शाळेने समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी शाळेच्या पटांगणात हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी स्वतः पूजेचे साहित्य आणून आई वडिलांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून नम्रतेने पूजन केले आणि आशीर्वाद घेतला. या भावनिक क्षणांनी वातावरण भारावून गेले. अनेक पालकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापक फादर संतोष यांनी पालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या स्वागत गीताने वातावरण प्रसन्न झाले. इयत्ता दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी नृत्याद्वारे प्रेमभाव व्यक्त केला, तर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाटिकेतून कुटुंबातील नात्याचे मोल अधोरेखित केले. राजवीर माने या विद्यार्थ्याच्या मनोगताने उपस्थितांची मने जिंकली. या उपक्रमात हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीय विद्यार्थ्यांनी आपल्या पद्धतीने आई वडिलांची पूजा करून सर्व धर्म समभावाचा सुंदर संदेश दिला. पालक प्रतिनिधी लक्ष्मण पाटील यांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक करत असे संस्कारक्षम कार्यक्रम सातत्याने राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्षस्थानावरून बोलताना फादर संतोष यांनी आई वडील हेच पहिले प्रेम आणि खरे देव असल्याचे सांगत विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत असे आवाहन केले. यावेळी फादर सेल्वन यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन जेनी टीचर व सुहास यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रेसी टीचर यांनी मानले. आई वडिलांप्रती कृतज्ञता, प्रेम आणि आदरभाव जागवणारा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरत असून शाळेच्या या संस्कारक्षम परंपरेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.